तुम्ही आ आ आ आ अशा प्रकारे आपलं हे गावरान कोंबडी पालन आहे. किती अंगावर आ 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 किती अंगावर आ आ. तर मित्रांनो, आपण कोंबडी पालन किंवा शेळी पालन याविषयी जेव्हा विचार करतो तर बरेच बांधवांचे प्रश्न असतात की आम्ही सुरुवात कुठून करावी. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही 2, 5 किंवा 10 कोंबडींपासून तुम्ही सुरुवात करा. याचं कारण म्हणजे की आपण ज्यावेळेस मोठ्या प्रमाणावर काम करायला जातो आणि त्यामध्ये जर का आपल्याला माहितगिरी कमी असली आणि मोठा लॉस आला तर आपल्याला खूप नुकसान होतं. त्यामुळे तुम्ही 5-10 कोंबड्यांपासून सुरुवात करा आणि ती तुम्ही 200 ते 500 कोंबड्यांपर्यंत नेऊ शकता. मी सुद्धा त्याप्रमाणेच तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तर मी 2 ते 5 कोंबडींपासून सुरुवात केली होती. आज माझ्याकडे 150 ते 200 पिल्ले कायमस्वरूपी असतात. मी मोठ्या पण कोंबड्या असतात माझ्याकडे, तुम्ही बघू शकता दूर उकिरड्यावर कोंबड्या चरताना तुम्हाला दिसत असतील. मोठे पण कोंबड्या असतात आणि काही कोंबड्यांना मी अंड्यांवर पण बसवतो. आणि बऱ्याचदा माझ्याकडे पिल्ल्यांची कमतरता भासते तर मला बाहेरूनसुद्धा पिल्ल्यांचा माल मोठ्या प्रमाणावर मागवावा लागतो. बघू शकता तुम्ही मित्रांनो, किती छान असं नियोजन आहे. साधारणतः 150 ते 200 पिल्ले तुम्ही पाहत आहात. अगदी मुक्त संचार पद्धतीने ते त्यांचं जीवन जगत आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी शांत अशा पद्धतीने ते खाद्य खात आहेत आणि बाकीचे इथे घरात आराम करत आहेत. हा एक कोंबडा आणि मोठ्या 2-3 कोंबड्या आहेत, त्यात बाहेर चरायला गेलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर खूप छान कोंबडी पालनचा व्यवसाय करता येऊ शकतो. अगदी ड्राय असा पूर्ण परिसर आहे, तुम्ही बघू शकता. फक्त एवढ्याच जागेत तुम्हाला हिरवई पाहायला मिळू शकेल. इथं पाण्यासाठी माठ आहे आणि इथे बघू शकता तुम्ही नळाजवळ पाणी पिताना तुम्हाला छोटे छोटे पक्षी दिसत आहेत, बाकी पक्षी आणि हे त्यांचं घरट आहे. अगदी मुक्त संचार पद्धतीने त्यांचं जीवन क्रमण चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडे आमचं घर आहे. अशा प्रकारे इकडे आमची बकरी आहे आणि इकडे आमचा कुत्रा गोल्डी. गोल्डी बघू शकता, एकट्या गोल्डी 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 कसा झोपलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं कोंबडी पालन, शेळी पालन हे चालू असतं, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हे आहे अंडे उबवणी यंत्र. तर मित्रांनो, हे अंडे उबवणी यंत्र तुम्हाला आपल्याकडे भेटून जाईल. तुम्हाला जर हे अंडे उबवणी यंत्र लागलं तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. यामध्ये आपण 2 फॅन वापरलेले आहेत आणि 2 लाईट लावायची सिस्टम आहे आणि याला टेम्परेचर कमी जास्त करण्यासाठी एक मीटर आपण जोडलेलं आहे. हे अशा प्रकारे याच्यात टेम्परेचर कंट्रोलर मीटर असतं. तर मित्रांनो, या मशीनमध्ये सुद्धा तुम्ही अंडे ठेवून आणि पिल्ल्यांची निर्मिती करू शकता. तर हे खूप सोपं आणि असं जुगाड आहे मित्रांनो. जर तुम्हाला अंडे उबवणी यंत्र लागलं तर ते सुद्धा आमच्याकडे मिळेल. सांगायचा अर्थ म्हणजे तुम्हाला जिथून सुरुवात करायची तिथून तुम्ही करू शकता. साधारणतः तुम्ही 2 कोंबडींपासून सुरुवात करू शकता, तर ती तुम्ही 50 ते 100 किंवा 500 कोंबडींपर्यंत नेऊ शकता. तुम्हाला जर कोंबडी पालन व शेळी पालनविषयी काही माहिती लागली तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. तसंच मित्रांनो, तुम्ही अंडे उबवणी यंत्रामध्ये सुद्धा अंडे ठेवून पिल्ले निर्मिती करू शकता. एवढं काही खूप अवघड नाही आहे ते. बघू शकता तुम्ही मित्रांनो, किती छान असं नियोजन आहे. साधारणतः 150 ते 200 पिल्ले तुम्ही पाहत आहात. अगदी मुक्त संचार पद्धतीने ते त्यांचं जीवन जगत आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी शांत अशा पद्धतीने ते खाद्य खात आहेत आणि बाकीचे इथे घरात आराम करत आहेत. हा एक कोंबडा आणि मोठ्या 2-3 कोंबड्या आहेत, त्यात बाहेर चरायला गेलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर खूप छान कोंबडी पालनचा व्यवसाय करता येऊ शकतो.
अगदी ड्राय असा पूर्ण परिसर आहे. तुम्ही बघू शकता, फक्त एवढ्याच जागेत तुम्हाला हिरवई पाहायला मिळू शकेल. इथं पाण्यासाठी माठ आहे आणि इथे बघू शकता तुम्ही नळाजवळ पाणी पिताना तुम्हाला छोटे छोटे पक्षी दिसत आहेत. बाकी पक्षी आणि हे त्यांचं घरट आहे. अगदी मुक्त संचार पद्धतीने त्यांचं जीवन क्रमण चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडे आमचं घर आहे अशा प्रकारे. इकडे आमची बकरी आहे आणि इकडे आमचा कुत्रा गोल्डी. गोल्डी बघू शकता, एकट्या गोल्डी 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 कसा झोपलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं कोंबडी पालन, शेळी पालन हे चालू असतं. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही गावरान कोंबडीची पिल्ले व गावरान कोंबडी पालन आ आ आ कशा प्रकारे मी सेटिंग केलेली आहे तुम्ही बघू शकता. अगदी भर उन्हाळ्यातसुद्धा आपण चांगल्यापैकी खाद्य देऊन व थोडीफार औषधी देऊन चांगल्यापैकी कोंबडी पालन सुरुवात करू शकता. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9730113050, शांतीशाम फार्म, देवळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. धन्यवाद.